आपल्या सर्वांना आर्थिक स्वातंत्र्य हवे असते. याचा अर्थ सुरक्षितता, याचा अर्थ पर्याय. पण जर तुम्ही तुमच्या प्रत्येक हालचाली जगाला न कळवता संपत्ती निर्माण करू शकलात तर? हीच गुप्त संपत्ती निर्मितीची शक्ती आहे. तुमची ओळख आणि व्यवसाय गुप्त ठेवून तुमची आर्थिक उद्दिष्टे साध्य करणे हे याचे उद्दिष्ट आहे. हे गुप्त राहण्याबद्दल नाही, तर धोरणात्मक राहण्याबद्दल आहे. वाढत्या सार्वजनिक जगात स्वतःचे आणि तुमच्या मालमत्तेचे रक्षण करणे हे याचे उद्दिष्ट आहे. याचा विचार करा. जेव्हा तुम्ही तुमचे आर्थिक व्यवहार खाजगी ठेवता, तेव्हा तुम्ही अवांछित लक्ष कमी करता. हे मत्सरी मित्र आणि कुटुंबापासून दूर राहण्यापासून ते संभाव्य स्कॅमर्सना रोखण्यापर्यंत असू शकते. तुम्ही सामाजिक दबावांपासूनही मुक्त आहात. तुम्ही ज्यावर विश्वास ठेवता त्यामध्ये गुंतवणूक करू शकता. इतरांना तुमच्याकडून जे अपेक्षित आहे त्यामध्ये नाही. गुप्तपणे संपत्ती निर्माण केल्याने तुम्हाला नियंत्रण मिळते. तुमचे पैसे कसे, केव्हा आणि कुठे वापरायचे हे तुम्ही ठरवता. हे स्वातंत्र्य अविश्वसनीयपणे सक्षम करणारे असू शकते. हे तुम्हाला तुमच्या स्वतःच्या अटींवर जीवन जगण्यास अनुमती देते. चला शोधूया की तुम्ही विवेकी आणि सुरक्षितपणे संपत्ती निर्माण करण्याच्या या रोमांचक प्रवासाला कसे सुरुवात करू शकता. लक्षात ठेवा, आर्थिक स्वातंत्र्य तुमच्या आवाक्यात आहे. गुप्तपणे किंवा अन्यथा संपत्ती निर्माण करण्याचे पहिले पाऊल म्हणजे शिक्षण. तुम्ही व्यवसाय योजना न करता सुरू करणार नाही, नाही का? तुमच्या आर्थिक बाबींनाही हेच लागू होते. तुम्हाला मूलभूत गोष्टी समजून घेणे आवश्यक आहे. अर्थसंकल्प, बचत, गुंतवणूक आणि विविध उत्पन्न प्रवाहांबद्दल जाणून घ्या. सुदैवाने आपण माहितीच्या युगात राहतो. ऑनलाईन असंख्य मोफत संसाधने उपलब्ध आहेत. वेबसाईट एक्सप्लोअर करा, पॉडकास्ट ऐका आणि पुस्तके वाचा. वैयक्तिक वित्त मूलभूत गोष्टींवर लक्ष केंद्रित करा. विशेषतः अनामिक संपत्ती निर्माण धोरणांबद्दल माहिती शोधा. लहान सुरुवात करण्यास घाबरू नका. तुम्ही मिळवलेले ज्ञानाचे प्रत्येक तुकडे तुम्हाला तुमच्या ध्येयाच्या जवळ आणते. लक्षात ठेवा, 1000 मैलांचा प्रवास एका पावलाने सुरू होतो. स्वतःमध्ये आणि तुमच्या आर्थिक भविष्यात गुंतवणूक करा. ज्ञान ही तुमची सर्वात शक्तिशाली संपत्ती आहे. जेव्हा तुम्हाला रडारखाली राहायचे असेल तेव्हा अर्थसंकल्प हा महत्वाचा असतो. हे तुम्हाला तुमचे उत्पन्न आणि खर्च विवेकीपणे ट्रॅक करण्यास अनुमती देते. साध्या पद्धती वापरून सुरुवात करा. तुमचे उत्पन्न आणि खर्च लिहिण्यासाठी स्प्रेडशीट किंवा नोटपॅड वापरा. जर तुम्हाला डिजिटल सोल्युशन पसंत असेल तर गोपनीयता केंद्रित अर्थसंकल्प ॲप्स देखील उपलब्ध आहेत. बारकाईने लक्ष देणे हे महत्वाचे आहे. तुमचा खर्च वर्गीकृत करा. दरमहा तुमचे पैसे कुठे जातात ते पहा. तुम्ही कुठे कपात करू शकता ते ओळखा.
लक्षात ठेवा, वाचवलेला प्रत्येक रुपया म्हणजे तुम्ही गुंतवणूक करू शकता आणि वाढवू शकता असा रुपया. अर्थसंकल्प म्हणजे निर्बंध नाही, ते सक्षमीकरणाबद्दल आहे. हे तुम्हाला तुमच्या आर्थिक बाबींवर नियंत्रण देते. हे तुम्हाला तुमच्या पैशाबद्दल माहितीपूर्ण निर्णय घेण्यास अनुमती देते. गुप्तपणे आणि सुरक्षितपणे संपत्ती निर्माण करण्यासाठी हे नियंत्रण आवश्यक आहे. गुंतवणूक ही संपत्ती निर्मितीचे इंजिन आहे. सुदैवाने तुमची गुप्तता धोक्यात गुंतवणूक करण्याचे मार्ग आहेत. मौल्यवान धातूंसारख्या पर्यायांचा विचार करा. सोने आणि चांदी शतकानुशतके मौल्यवान आहेत. तुम्ही ते अगदी गुप्तपणे खरेदी करू शकता. क्रिप्टोकरन्सी खाजगी गुंतवणुकीसाठी आणखी एक मार्ग देतात. हे डिजिटल चलन व्यवहारामध्ये काही प्रमाणात गुप्तता प्रदान करतात. तथापि संपूर्णपणे संशोधन करणे आणि त्यात अंतर्भूत जोखीम समजून घेणे महत्त्वाचे आहे. रिअल इस्टेट एक क्लासिक संपत्ती निर्माण साधन आहे. तुम्ही गोपनीयता केंद्रित LLC द्वारे मालमत्तेत गुंतवणूक करू शकता. हे तुमची वैयक्तिक माहिती सार्वजनिक नोंदींपासून संरक्षित करण्यास मदत करते. लक्षात ठेवा, विविधता ही महत्वाची आहे. तुमची सर्व अंडी एका टोपलीत ठेवू नका. तुमच्या गुंतवणुकी वेगवेगळ्या मालमत्ता वर्गात पसरा. हे जोखीम कमी करते आणि दीर्घकालीन यशाची तुमची शक्यता वाढवते. भाग 5, अनामिक उत्पन्न निर्माण करणे. महसुलाचे लपलेले प्रवाह अनलॉक करणे. गुप्तपणे संपत्ती निर्माण करण्यामध्ये अनेकदा अनेक उत्पन्न प्रवाह तयार करणे समाविष्ट असते. हे ऑनलाईन व्यवसाय, फ्रीलान्सिंग किंवा निष्क्रिय उत्पन्न निर्माण करण्याच्या मालमत्तेत गुंतवणूक करून असू शकते. इंटरनेट गुप्तपणे उत्पन्न मिळविण्यासाठी अनेक संधी देते. तुम्ही ई कॉमर्स एक्सप्लोर करू शकता, विक्रेत्याच्या गोपनीयतेला प्राधान्य देणाऱ्या प्लॅटफॉर्मद्वारे ऑनलाईन उत्पादने विकू शकता. संलग्न विपणन, इतर कंपन्यांची उत्पादने प्रोत्साहन देणे आणि विक्रीवर कमिशन मिळवणे. ऑनलाईन अभ्यासक्रम आणि डिजिटल उत्पादने, ऑनलाईन अभ्यासक्रम किंवा ई पुस्तके तयार करून आणि विकून तुमची कौशल्ये आणि ज्ञान सामायिक करणे. तुमची कौशल्ये आणि आवडींचा फायदा घेणे हे महत्वाचे आहे. तुम्हाला आवडणारी आणि ज्यात तुम्ही चांगले आहात अशी एखादी गोष्ट शोधा आणि ती ऑनलाईन मोनेटाइज करण्याचे मार्ग शोधा. लक्षात ठेवा, एकाधिक उत्पन्न प्रवाह निर्माण केल्याने केवळ तुमची कमाईची क्षमता वाढत नाही, तर आर्थिक सुरक्षितता आणि स्वातंत्र्य देखील मिळते. भाग 6, डिजिटल युगात सुरक्षित राहणे, तुमची संपत्ती आणि ओळख संरक्षित करणे. आजच्या डिजिटल युगात तुमची माहिती संरक्षित करणे अत्यंत महत्वाचे आहे. ऑनलाईन काळजीपूर्वक राहून सुरुवात करा. तुम्ही सोशल मीडियावर काय शेअर करता ते मर्यादित करा. फिशिंग स्कॅम्सपासून सावध राहा. तुमच्या सर्व खात्यांसाठी मजबूत अद्वितीय पासवर्ड वापरा. VPN वापरण्याचा विचार करा.
व्हर्च्युअल प्रायव्हेट नेटवर्क तुमचे इंटरनेट कनेक्शन एन्क्रिप्ट करते. यामुळे इतरांसाठी तुमची ऑनलाईन क्रियाकलाप ट्रॅक करणे कठीण होते. सार्वजनिक वायफायवर आर्थिक खात्यामध्ये प्रवेश करताना ते विशेषतः उपयुक्त आहे. तुमचे आर्थिक व्यवहार व्यवस्थापित करताना गोपनीयतेला प्राधान्य देणाऱ्या संस्था निवडा. मजबूत सुरक्षा उपायांचा बाका आणि गुंतवणूक प्लॅटफॉर्म शोधा. त्यांचे डेटा संरक्षण धोरणे संशोधित करा. ही लक्षात ठेवा, तुमची वैयक्तिक माहिती मौल्यवान आहे. त्याप्रमाणे वागवा. ते सुरक्षित ठेवण्यासाठी सक्रिय राहा. आवश्यक खबरदारी घेतल्यास तुम्ही जोखीम कमी करताना गुप्त संपत्ती निर्मितीचे फायदे घेऊ शकता. भाग 7, संयमाची शक्ती, आर्थिक स्वातंत्र्याच्या लांब रस्त्यावर नेव्हिगेट करणे. गुप्तपणे किंवा अन्यथा संपत्ती निर्माण करण्यासाठी वेळ लागतो. ही मॅरेथॉन आहे, शर्यत नाही. वाटेत आव्हाने आणि अडथळे येतील. संयमी आणि चिकाटी राखणे हे महत्वाचे आहे. मंद प्रगतीमुळे निराश होऊ नका. तुम्ही हा प्रवास का सुरू केला हे लक्षात ठेवा. तुमच्या दीर्घकालीन ध्येयांवर लक्ष केंद्रित करा. तुमच्या छोट्या विजयांचा आनंद साजरा करा. पुढे जाणारे प्रत्येक पाऊल आर्थिक स्वातंत्र्याच्या जवळचे पाऊल आहे. शिक्षण प्रक्रियेचा स्वीकार करा. वित्ताचा जग सतत विकसित होत आहे. नवीन ट्रेंड आणि धोरणांबद्दल माहिती राहा. गरजेनुसार तुमचा दृष्टिकोन समायोजित करण्यास अनुकूल आणि तयार राहा. लक्षात ठेवा, आर्थिक स्वातंत्र्याचा प्रवास वैयक्तिक आहे. ते तुमच्या स्वतःच्या अटींवर यश परिभाषित करण्याबद्दल आहे. लक्ष केंद्रित ठेवा, संयमी राहा आणि तुमच्या स्वप्नांना कधीही हार मानू नका. भाग 8, केस स्टडीज. वास्तविक लोक, वास्तविक यश, वास्तविक गुप्तता. या विषयाच्या स्वरूपामुळे आम्ही विशिष्ट नावे उघड करू शकत नाही. तर ज्या व्यक्तींनी गुप्तपणे संपत्ती यशस्वीरित्या निर्माण केली आहे त्यांची असंख्य उदाहरणे आहेत. हे रोजचे लोक आहेत. ते जीवनाच्या सर्व स्तरातून येतात. त्यांनी त्यांची ध्येये साध्य करण्यासाठी स्मार्ट गुंतवणूक, ऑनलाईन व्यवसाय आणि हुशार आर्थिक व्यवस्थापनाचे संयोजन वापरले आहे. उदाहरणार्थ, एका एकाकी आईची कथा घ्या, ज्याने तिच्या स्वयंपाकघरातील टेबलावरून एक भरभराटीचा ई-कॉमर्स व्यवसाय निर्माण केला. तिने तिच्या ऑनलाईन स्टोअरसाठी एक टोपण नाव वापरले आणि तिची वैयक्तिक माहिती खाजगी ठेवली. आज ती आर्थिक सुरक्षितता आणि तिच्या मुलांसोबत अधिक वेळ घालवण्याचे स्वातंत्र्य उपभोगते. किंवा सुरुवातीला क्रिप्टोकरन्सीमध्ये गुंतवणूक केलेल्या तरुण व्यावसायिकाचे उदाहरण घ्या. त्याला जोखीम समजली होती, पण त्याने क्षमताही ओळखली होती. काळजीपूर्वक संशोधन आणि धोरणात्मक गुंतवणुकीद्वारे तो गुप्तपणे एक मोठा पोर्टफोलिओ तयार करू शकला. या कथा या वस्तुस्थितीवर प्रकाश टाकतात की अनामिक संपत्ती निर्माण करणे हे प्रयत्न करण्यास इच्छुक असलेल्या कोणासाठीही साध्य आहे. ते स्मार्ट निर्णय घेण्याबद्दल आहे, संयमी राहण्याबद्दल आहे आणि तुमच्या ध्येयांवर लक्ष केंद्रित ठेवण्याबद्दल आहे.
भाग 9. तुमच्या नशिबाची जबाबदारी घ्या. आर्थिक स्वातंत्र्याच्या प्रवासाचा स्वीकार करणे. गुप्तपणे संपत्ती निर्माण करणे तुमच्या आवाक्यात आहे. त्यासाठी ज्ञान, शिस्त आणि दीर्घकालीन दृष्टिकोन आवश्यक आहे. पण परिश्रमाचे फळ मिळते. स्वतःला शिक्षित करून सुरुवात करा. वैयक्तिक वित्ताची मूलतत्वे जाणून घ्या. अनामिक गुंतवणूक पर्यायांबद्दल आणि उत्पन्न निर्माण करण्याच्या धोरणांबद्दल जाणून घ्या. एक ठोस योजना तयार करा आणि ती पाळा. लक्षात ठेवा, आर्थिक स्वातंत्र्य फक्त पैशाबद्दल नाही, ते निवडी करण्याबद्दल आहे. ते तुमच्या स्वतःच्या अटींवर जीवन जगण्याबद्दल आहे. ते सुरक्षितता, मनाची शांती आणि आर्थिक अडचणींशिवाय तुमच्या आवडीचा पाठपुरावा करण्याच्या क्षमतेबद्दल आहे. आजच पहिले पाऊल उचला. आर्थिक स्वातंत्र्याच्या प्रवासाचा स्वीकार करा. तुम्हाला हवे असलेले जीवन निर्माण करण्याची शक्ती तुमच्या हातात आहे.